आता आता आपण साहित्य बघून घेऊया. आपण अशा साईजमध्ये मिरची घेतलेली आहे उभ्या, इतक्या जाड जाड अशा जाड जाड ह्या मिरच्या घ्यायच्यात आपण आता. त्यानंतर दही आणि मीठ. अशा प्रकारे आपण ह्या मिरच्या उभ्या व्यवस्थित अशा कट करून घ्यायच्यात. आतली बी नाही काढली तरी चालेल, फक्त ह्या अशा उभ्या पूर्ण व्यवस्थित हे पहा अशा प्रकारे कट करून घ्यायच्यात. मी अशा प्रकारे आता ह्या सगळ्या मिरच्या आपल्या कट करून घेते. अशा प्रकारे मी आपल्या सगळ्या मिरच्या आता व्यवस्थित कट करून घेतल्या आहेत. आता आपण त्या भरून घेऊया. आता आपण दह्यामध्ये मीठ टाकणार आहोत. मीठ जरी जास्त झालं तरी त्याचं काही नाही, ती मिरची अजूनच टेस्टी लागते. आपण आता हे एकजीव करणार आहोत. हे पहा अशा प्रकारे आता ह्या मिरच्यांमध्ये हे दही भरून घ्यायचं आहे आपण. आणि ही मिरची तुम्ही वर्षभर ठेवू शकता. उन्हामध्ये चांगली दोन तीन दिवस ती कडकडीत वाळून घ्यायची आहे आणि मग तुम्ही वर्षभर ती वापरू शकता. तुम्ही कधी नुसतं वरण भात केला, तुम्हाला स्वयंपाकाचा कंटाळा आला किंवा तुम्ही भाजीपोळी केली तर तुम्ही ही मिरची तळून खायला घेऊ शकता. ही प्रवासातसुद्धा नेऊ शकता. ही वर्षभर टिकते. व्यवस्थित दोन तीन दिवस पूर्ण सुकवली की आपण ती हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायची. अशा प्रकारे आता आपण सगळ्या मिरच्या आपल्या भरून घेऊया. अशा प्रकारे आपल्या ह्या सगळ्या मिरच्या मी आता दह्यामध्ये दही आणि मीठ हे जे मिश्रण आपण केलं होतं त्यामध्ये भरून घेतलेलं आहे. आता हे दोन तीन दिवस कडक उन्हामध्ये एकदम व्यवस्थित सुकून घ्यायचे. तुम्ही वाटलंच तर हे मोठ्या ताटामध्ये, परातीमध्ये किंवा एखाद्या प्लॅस्टिक मेन कागदवर पण ठेवू शकता हे. पण मी आता थोडे थोडे तुम्हाला दाखवण्यासाठी करत आहे, त्याच्यामुळे मी ते सुपामध्येच ठेवलेले आहे. आता ह्याला उन्हामध्ये व्यवस्थित तीन दिवस कडक ऊन लागू द्यायचे. हे पहा अशा प्रकारे आपली की मिरची ही किती व्यवस्थित तुम्ही बघू शकता पूर्णपणे सुकलेली आहे. आपण त्याला तीन ते चार दिवस व्यवस्थित सुकून घेतली आहे. जेव्हा तुम्ही वरण भात करताल किंवा दाल खिचडी करताल, तुम्हाला ज्यावेळेस भाजीचा कटाळा आला असेल त्यावेळेस तुम्ही ह्या फ्राय केलेल्या सुकवलेल्या मिरच्या नुसत्या तळून तुम्ही खाण्यासाठी वापरू शकता. त्या वर्षभर व्यवस्थितपणे टिकतात. पण ह्याला उन्हामध्ये व्यवस्थित कडक तुम्ही तीन चार दिवस सुकवल्यावरच त्या वर्षभर व्यवस्थित टिकतात. तर मी तुम्हाला ह्यातल्या दोन ते तीन मिरच्या तळून दाखवते. त्यासाठी एकदम तेल जास्त गरम नाही करायचं, कारण की मिरच्या लगेच करपतात. त्या फक्त अशा मंद गॅसवरच त्या फ्राय करून घ्यायच्या आणि त्या खाण्यासाठी सुद्धा खूप कुरुम कुरुम लागतात. कारण आपली गरमागरम वाळवणीतली दही मिरची खाण्यासाठी तयार आहे. तर उन्हाळ्यामध्ये तीन ते चार दिवस कडक उन्हात वाळून ठेवल्यावरती तुम्ही वर्षभर खाण्यासाठी वापरू शकता.